आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आज जर दोन ठाकरे एकत्र आले तर यातून काय राजकीय परिवर्तन होईल असं तुम्हाला वाटतं? यातून अशी कोणती मोठी क्रांती घडू शकते असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की उद्याचा जो मेळावा आहे तो मेळावा कुठेही दोन पक्ष एकत्र येतात असं काही मेळावा नाही आहे तो, किंवा विचारधारा घेऊन ते आता पुढे भविष्याची वाटचाल, ते दोन वेगळे वेगळे पक्ष आहेत, दोन वेगळे विचार, स्वातंत्र्यांचे मतभिन्नता आहे, जे काय असेल ते, परंतु एका विषयापुरतं निदान एकत्र आलेले आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. अरे
आणि तुम्ही जर पाहाल तर मराठी माणूस त्याच अँगलने विचार करतोय की आता दोन ठाकरे एकत्र येणार आलेले आहेत, भविष्यामध्ये निवडणुकीच्या दृष्टीने कोणातून पण ते एकत्र यायला पाहिजेत. हा विचार जरी आमच्या मनामध्ये असला तरी तो त्या त्या पक्षाचे प्रमुख त्याचा विचार करतील आणि ठरवतील, भले ठाकरे बंधू असले तरी.
निर्णय घेतील. हम्म.
आणि तो काय अधिकार आम्हाला नाही आहे, तो त्यांचा विचारधारा असल्यामुळे त्यांनी तो करायला पाहिजे.
नाही.
पण भविष्यासाठी मराठी माणूस ते आस लावून बसलेला आहे की दोन भाऊ जर एकत्र आले तर काहीतरी चमत्कार घडेल.
चला, काहीतरी एक नवीन चमत्कार होईल, एक विरोधी पक्षाला आवाज मिळेल अशी अपेक्षा करूयात आपण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.